केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील शहागड जिल्हा परिषद गट हा खुला झाला असल्याने शहागड जिल्हा परिषद गटात इच्छुकांची संख्या वाढली आहे. यातही शिवसेना शिंदे गटातील इच्छुकात अधिक रस्सीखेच सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पहिल्या फळीतील नेत्यांवर शहागड जिल्हा परिषद गटात व पंचायत समिती गणातील जनतेतून नाराजीचा सूर आहे. त्यामुळे याचाच फायदा शहागडच्या ग्रामपंचायतीवर पंचवीस वर्षे एकहाती सत्ता गाजवणारे कैलासवासी सय्यद रफियोद्दीन यांचे चिरंजीव शिवसेना शिंदे गटाचे शहागड जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार शोहेब रफियोद्दीन सय्यद यांना शंभर टक्के होईल अशी पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरला आहे. शहागड जिल्हा परिषद गटामधून आजवर सय्यद शोहेब, राजेश राऊत, राजेंद्र लाड या तिघांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. असे असले तरी कैलासवासी सय्यद रफियोद्दीन हे पंचवीस वर्ष शहागड ग्रामपंचायतीवर शिवसेनेचे सरपंच होते. शहागडसह परिसरात त्यांच्या कार्याची ओळख आहे. त्यामुळे शहागड जिल्हा परिषद गटात सय्यद शोहेब यांचा त्यांना नक्कीच फायदा होईल. शोहेब सय्यद यांनाच शहागड जिल्हा परिषद गटातून उमेदवारी द्यावी अशी दस्तूरखुद्द मतदारांची मागणी आहे. आमचे प्रतिनिधी I I Syed सह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.